जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, स्वराज्य रक्षकमध्ये तुम्हा सर्व शिवभक्तांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा किल्ल्याचा इतिहास आणि त्याचे दुर्गम रूप अनुभवणार आहोत, ज्याचा आकार पाहूनच शत्रूच्या मनात धडकी भरत असे. कर्जत परिसरातील डोंगररांगांमध्ये एखाद्या धारदार सुळक्याप्रमाणे आकाशात झेपावणारा हा गड म्हणजेच किल्ले इर्शाळगड. इर्शाळगड हा त्याच्या वेगळ्या आकारामुळे सह्याद्रीतील इतर किल्ल्यांपेक्षा उठून दिसतो. स्वराज्याच्या कालखंडात या गडाची निर्मिती आणि स्थान अत्यंत धोरणात्मक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा कल्याण आणि भिवंडीचा परिसर जिंकला, तेव्हा या संपूर्ण पट्ट्यावर नजर ठेवण्यासाठी इर्शाळगडाचे महत्त्व अधोरेखित झाले. हा किल्ला केवळ लढण्यासाठी नव्हता, तर तो एक मुख्य निरीक्षण बुरुज होता. गडाचा सुळका इतका उंच आणि अणकुचीदार आहे की तिथून आजूबाजूच्या मैदानी प्रदेशातील शत्रूच्या हालचाली स्पष्टपणे टिपता येत असत. स्वराज्यावरील आक्रमणावेळी हा गड एका जागत्या पहारेकऱ्याप्रमाणे धोक्याची पूर्वसूचना देण्याचे काम करत असे. या गडाच्या स्वराज्यातील महत्त्वाची एक साक्ष म्हणजे याची अभेद्यता. गडावर चढताना असणारा नैसर्गिक कठीण मार्ग हाच इथला सर्वात मोठा रक्षक होता. शत्रूने जरी गडाच्या पायथ्याशी वेढा घातला, तरी गडाच्या माथ्यापर्यंत पोहोचणं हे त्यांच्यासाठी एक मोठं आव्हान होतं. इथल्या कातळात कोरलेली पाण्याची टाकी आजही महाराजांच्या दूरदृष्टीची आठवण करून देतात. गडावर राहणाऱ्या मावळ्यांसाठी नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून किल्ला कसा लढवायचा, याचे उत्तम उदाहरण म्हणजे इर्शाळगड. याच दुर्गमतेच्या बळावर महाराजांनी स्वराज्याची ही बाजू सुरक्षित ठेवली होती. आज जेव्हा आपण इर्शाळगडाच्या त्या कठीण वाटांवरून चढतो, तेव्हा आपल्याला त्या काळातील मावळ्यांच्या जिद्दीची जाणीव होते. निसर्गाचं रौद्र रूप आणि स्वराज्यासाठी काहीही करण्याची तयारी यांचा अनुभव या गडाच्या माथ्यावर आल्यावर येतो. हा गड आपल्याला शिकवतो की परिस्थिती कितीही कठीण असली तरी जर जिद्द असेल तर आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो. मित्रांनो, स्वराज्याचा हा राकट आणि कणखर इतिहास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला इर्शाळगडाची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या महाराष्ट्राचा हा गौरवशाली वारसा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ Share करा. अशाच ऐतिहासिक गडकिल्ल्यांच्या माहितीसाठी आपल्या Swarajya Rakshak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन किल्ल्याची शौर्यगाथा घेऊन. तोपर्यंत पाहत रहा वजा Swarajya Rakshak. जय भवानी, जय श्री.
हस्ताभ्याम् अभयप्रदां मणिगणैर्नानाविधैर्भूषिताम्।